Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सर, जळगावच्या सराफ बाजारामध्ये एका दुकानावर चोरी झालेली.
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सराफी दुकानाचे मागून त्याचे चॅनल गेटचं कुलूप तोडून एंट्री केलेली आहे. तीन ते चार जण मध्ये येऊन मध्ये जे झोपलेले कारागीर होते, एक बंगाली कारागीर आणि एक लोकलचे कारागीर होते, तर त्यांना धमकावून जे समोर ज्वेलरी शॉप होतं त्या शॉपमधून काउंटरमध्ये असलेले कॅश आणि काही मुद्देमाल चोरून नेलेला आहे. अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला बातमी मिळाल्यानंतर आपण तिथं व्हिजिट करून तपासलेलं आहे सगळं. जे जे काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्याच्यावरून आपला तपास सुरू आहे. पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. तपासाची टीम आमचे तपास करत आहेत पुढचा.
सर, एकूण सी सी टी व्ही याच्यामध्ये काही प्राप्त झालेलं आहे का आणि एकूण किती लोक याच्यात दिसतात?
दुकानातले सी सी टी व्ही त्यांचे म्हणणं आहे का कंप्लेनंटचं की आठ तारखेपासून बंद होते, त्याच्यामुळे दुकानातलं फुटेज काय आपल्याला प्राप्त होऊ शकलेलं नाही, परंतु बाहेरचे फुटेज प्राप्त झालं आहे. त्याच्यानुसार आम्ही आता कन्फर्मेशन करत आहोत आणि किती आरो आरोपींचा मध्ये सहभाग आहे त्याच्याबद्दल तपास सुरू आहे.
सर, कुठलं ज्वेलरीचं दुकान होतं?
हे शनीपेठमधलं सराफी बाजारमधले शॉप आहे.
लोक हे आम्हाला रेकॉर्डिंगमध्ये दिसतं आहे. तर हे सहा लोक दुकानात मागून त्यांनी माग माग मागचे सगळे ताले तोडून ते दुकानात शिरले होते आणि माझे दोन माणूस जे माझे एम्प्लॉई आहे ते रा तिकडे झोपता मा मा मागच्या घरामध्ये, तर त्यांना त्यांनी त्यांच्यावर सुरा ठेवला मोठा आणि त्याने त्यांना सांगून दिलं की हल्ले तर तुम्हाला मारून टाकू. आणि त्यांनी दुक शोरूमच्या मागच्या गेटमधून फोडून ते मध्ये येऊन जे सगळे ड्रॉवर आहे ते त्यांनी मोठी जी आपली स्ट्रॉंग रूम आहे ते प्रयास केलं, ते काही त्यांच्याकडून तुटलं नाही. पण जे सगळं बाहेर बाहेर जे आपले याच्यामध्ये छोटे तिजोरीमध्ये आणि लॉकरमध्ये जे कॅश आणि गोल्ड आणि सिल्वर जे बुलियन आणि रिपेअरिंग जे सगळे जे काही सामान असतं ते ते त्यांनी नेलं तिकडे.
एकूण किती एकूण किती
एकूण किती एकूण कितीचा माल गेलाय?
अंदाजित तीनशे साडेतीनशे ग्रामचं सोन्याचं सामान नेलेलं आहे. हां, आणि
स्ट्रॉंग रूमला किती होते?
रोकड
आणि नाही ते आणि आपला चांदीचा सामान पाच सात आठ किलो चांदीचा बुलियन आणि पायल आणि प्युअरची मूर्त्या ते घेऊन गेलेले
एकूण किती लाखाचा ऐवज गेला आपला सगळा?
आहे. ते आता आम्ही टोटल मारून सांगू त्यांना, ते एक्झॅक्ट जे आहे तुम्हाला करतो.
बरं, स्ट्रॉंग रूम तुटली नाही तर त्यामुळे त्याचं किती सोनं किंवा मुद्देमाल बचावला आहे ते सांगा अंदाजे.
नाही, ते तर असं काही अंदाजे सांगता येणार नाही, ते काय आहे ते ते सांगता येत नाही तसं.
हे कोणतं ज्वेलर्सचं दुकान आहे आपलं?
सौरभ ज्वेलर्स, सौरभ कोठारी, सौरभ महेंद्र कोठारी.
तुमचं नाव काय पूर्ण? सौरभ.
पोलीस वगैरे येऊन गेली?
हो, साडेचार वाजेलाच मी स्वतः त्यांना घेऊन आलो होतो शनीपेठमधून जाऊन. ते मला माझ्या माणसाने कळवलं, जसंच मी ते माझ्या घरून दोन माणूस माझे वॉचमॅन घेऊन आला होता. मग मी पाहिलं सगळं तोडलेलं होतं. मग मी मग त्यांना बाहेरच थांबवलं आणि मी सोबत जाऊन त्यांना पोलीसवाले पोलीस शनीपेठमध्ये जाऊन कंप्लेंट करून त्यांना घेऊन आलो.
अशी माहिती येते अशी माहिती येते की बुवा सायरन वाजल्यामुळे ते चालले गेले.
काही सी सी फुटेज वगैरे काही?
हां, चार वा ती तीन तीन वीस तीन तीसला तीन छत्तीसला ते मध्ये घुसले.
तोपर्यंत त्यांनी त्या दोन जणांसोबत थांबून होते.
चार वाजेला चौकात, सुभाष चौकात पोलीसची गाडी गस्त मारत होती. ते त्यांचे सायरन वाजल्याने ते त्यांना आवाज आला असेल आणि ते त्याच क्षणी ते बाहेर घरात याच्यातून बाहेर निघाले.
हे जे कर्मचारी आहे त्यांना काही मारहाण केली आहे? फक्त चाकू लावला?
नाही, चाकू लावला होता दोघांना.
बरं, ते गेल्यानंतर कितव्या किती वेळानंतर तुम्हाला फोन केलेला आहे?
मला वाटतं जास्तीत जास्त पाच मिनिट, पाच मिनिटात, कारण त्यांचा फोन घेऊन गेले होते. तर मग दुकानामधला जो फोन होता त्याच्याने त्यांनी मला फोन केला.
हां.
सी सी फुटेज वगैरे काही आहे?
हां, मागच्या दरवाजाची पूर्ण सी सी टी व्ही आलेली आहे. ते जे आले होते त्यांचे ते तीन गाडीवर आले होते आणि सहा लोक होते. ते सगळे फुटेज पोलिसांच्या ताब्यात देऊन दिलेले.
तुमचा स्वतःचा सुरक्षा रक्षक नसतो ना बाहेर?
नाही, माग सम समोरच्या बाजूने असतो, मागच्या बाजूने.
तुमचा असतो का?
हां, या या बाजारात आणि आमचा बी आणि आमच्या याच वर्षी सगळे समोरच्या लाईनमध्ये पूर्ण कॅमेरेचे लागवड केली ला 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 लावलेले आहे. ठीक आहे.
आम्हाला फुटेज.